M P S C वर जीवापाड प्रेम करणाऱ्या सर्व स्पर्धकांना माझा नमस्कार. नकाशा वाचनाशिवाय GEOGRAPHY होऊ शकत नाही, सर्वांना माहित आहे, है ना, बरोबर आहे. त्यामुळे नकाशा वाचन झालंच पाहिजे रे बाबा. आणि कशासाठी तर नकाशावर प्रश्न येतात त्याच्यासाठी का नाही, GEOGRAPHY समजासाठी सुद्धा नकाशा वाचन आवश्यक आहे, बरोबर आहे, राईट. तर त्या दृष्टिकोनातून आजचा काय आहे तर भारताचा भूकंपीय क्षेत्र नकाशा इंडिया map मध्ये आपण पाहूया, इंडिया सिस्मिक झोन map है ना. तर याच्यामध्ये काय बघणार, तर एक्झॅक्ट त्याचं थोडंसं संक्षिप्त आहे की झोन map कसा आहे, काय आहे, त्याची इंटेन्सिटी कशी राहते, किती झोन्स आहेत ते आपण पाहूया. आणि झोन सोबत मग प्रत्येक झोनचे कसे डायग्राम असणार, कारण तसे विचारतात कसे डायग्राम, कशा आकृत्या असणार आणि त्या आकृत्यांचं विश्लेषण कसं की कोणते कोणते एरिया त्यात येणार, कारण कधी कधी नकाशा देऊन देतात आकृती आणि सांगतात काय हो, बरोबर आहे. आणि कधी कधी एरिया सुद्धा विचारतात. तर ह्या दोन दृष्टिकोनातून आज आपण seismic zone of India हा नकाशा समजून घेण्याचा प्रयत्न करूया. करायचा, चलायचा, चला मग बाश यस. तर पहिल्यांदा आपण बघूया, है ना, बघा हे माहिती आणि हा तुमचा नकाशा. किती झोन आहेत? चार. किती झोन आहेत? चार. आधी किती होते? आधी किती होते? तर झिरो बी होता, वन बी होता, टू बी होता, थ्री बी होता, फोर बी होता आणि फाईव्ह बी होता, म्हणजे सहा. त्यातले दोन टुडूक कोणते उडले? तर झिरो गायब, झिरो गायब, वन गायब, झिरो वन गायब. वन झाला मर्ज टू मध्ये, झिरोले उडवूनच टाकला. असा काऊन केला? तर याचं सिंपल आहे क बावा कोयना कोयना, हम्म कोयनाचा झटका पडला होता, खिल्लारीचा झटका पडला होता, भुजना बी एकदम भुजा हलवून टाकली. आणि मग लक्षात आलं की बाबा भारतामध्ये नो डेंजर झोन असा कोणताच नाही. भूकंप अख्ख्या भारतभर कुठेही येऊ शकते, कोणताच एरिया सेफ नाही. आणि म्हणून झिरो बी उडवला, वन बी उडवला. भुजच्या नंतर दोन हजार चार ला नवीन map, सिस्मिक map डिक्लेअर केला. त्याच्यामध्ये आहे चार झोन. किती? चार झोन. कुठले? Two, three, four, five. One नाही आहे, झिरो नाही आहे, संपला, आला लक्षात? ओके. तर मग आता आपण बघूया two, three, four, five area wise किती क्षेत्र टू मध्ये, थ्री मध्ये, फोर मध्ये येते, फाईव्ह मध्ये येते ते पाहून घेऊ. टू मध्ये forty one percent area, three मध्ये थर्टी पर्सेंट एरिया, फोर मध्ये एटीन पर्सेंट आणि फाईव्ह मध्ये eleven percent. म्हणजे लीस्ट लीस्ट ऍक्टिव्ह हे अधिकतम एरिया आहे. लीस्ट ऍक्टिव्ह हा अधिकतम एरिया आहे, म्हणजे भारत बहुतांशी बऱ्यापैकी ठीकठाक कंडिशन मध्ये आहे. परंतु मध्यम याच्यामध्ये झटका हा तीस पर्सेंटचा आहे, म्हणजे बहु-, बहुतांशी प्रदेश हा याच्यामध्ये आहे, मध्यम याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर एटीन पर्सेंट हाय सिव्हिअर, ज्याला उच्च तीव्र म्हणतो, आणि eleven percent highest very severe, एकदम सेन्सिटिव्ह आहे. त्याचे एलिमेंट पाहून घेऊया. Comprehensive intensity scale, C I S स्केलवर हे पाठ करायचं. झोन टू ला सी I scale किती आहे? सिक्स अँड बिलो, त्याच्यापेक्षा कमी, सहा पेक्षा सहा आणि सहा पेक्षा कमी. लक्षात ठेवायचं काय? कॉम्प्रेहेन्सिव्ह इंटेन्सिटी स्केल म्हणजे इंटेन्सिटी कशी राहील, तीव्रता कशी राहील. थ्री मध्ये झोन थ्री जो आहे तिथे सेवन, झोन फोर आहे तिथे एट आणि झोन फाईव्ह आहे तिथे nine and above, nine and above. ही काय झाली? Comprehensive intensity scale. Richter स्केलवर जर बघितलं तर झोन टू येतो फोर पॉईंट नाईन पर्यंत, झोन थ्री येतो five to six, zone four येतो six to six point nine आणि झोन जो आहे फाईव्ह तो आहे सेवन अँड अबाव. लक्षात आलंय का? आता हे चार झोन काय करूया, वेगवेगळ्या नकाशांच्या दृष्टिकोनातून आपण समजून घेऊ, जेणेकरून असा एकत्रित दिलाय पण वेगवेगळा दिला आणि कोणता झोन ओळखा तर दंडी उडू शकते, बरोबर आहे ना? म्हणून आपण त्या दृष्टिकोनातून समजून घेऊया. बघा आपण चार झोन बघणार, zone two, zone three, zone four आणि झोन फाईव्ह. पाठ करायचं, zone two, three, four, five. One नाही आहे, झिरो नाही आहे, डोक्यात फिट ठेवा, ओके. नाही तर बरेच लोचे होते, बऱ्याच ठिकाणी ओल्ड डाटा दिलाय आणि मग भस्म होते माणूस. तर झोन टू याच्यामध्ये कोणता एरिया आहे बघा, नकाशा आधी लक्षात घ्या. नकाशा निळा रंग बघा दिसतोय इंडियाच्या मॅपमध्ये, निळा रंग बघा दिसलाय, ओके. याच्यामध्ये बघा उत्तर आहे, पूर्व आहे आणि दक्षिण राजस्थान. पहिला पार्ट दिसतोय राजस्थान एरिया आहे, कुठला आहे? वेस्टर्न राजस्थान आहे का? नाही. हा, त्यानंतर वेस्टर्न अँड सदर्न पंजाब, पंजाबचा एरिया पहा, वेस्टर्न आणि सदर्न पंजाब आहे, हिमाचल नाही, आलं लक्षात. Northern northern part of the north part of the central India म्हणजे एमपीचा जो आहे, है ना, मध्य प्रदेशचा वरचा भाग, उत्तर मध्य प्रदेश बहुतांशी almost. Southern part of India खाली बघा दक्षिण भारत, दक्षिण भारतमध्ये बहुतांशी दक्षिण भारत आपल्याला ओरिसाचा काही पार्ट दिसतोय, काही कर्नाटकाचा पार्ट दिसतोय, तमिळनाडूचा पार्ट दिसतोय, केरळाचा, ईस्टर्न केरळाचा एक काही पार्ट आपल्याला दिसतोय, सबस्टॅन्शियल दिसतोय बघा. पण इथला भाग सुटलाय बरं, हा बघा तो झोन थ्री मध्ये गेलाय, हे लक्षात घ्या. हे बघा हा पार्ट सुटलाय. गेटिंग the point? लक्षात आला? मॅप लक्षात आला? कोणते एरिया लक्षात आले? थ्री मध्ये बघा, थ्री मध्ये त्याच्या लगतचा झोन टूच्या लगतचा जो पार्ट आहे जो झोन थ्री मध्ये आहे. कधी कधी असे प्रश्न येतात. हा, झोन टूच्या लगतचा पार्ट आहे तो झोन थ्री मध्ये आहे. पण पण लक्षात घ्या, झोन फोर त्यामध्ये काही पॅचेस आहेत. आलं लक्षात? तर आपण बघूया झोन थ्री. झोन थ्री मध्ये part of western and central India आहे, वेस्टर्न अँड सेंट्रल इंडिया दिसतोय हा बघा आहे राजस्थान, हा इकडचा ईस्टर्न राजस्थान बघा, वेस्टर्न पंजाब बघा, इकडे दिल्लीचा एरिया, त्याच्यानंतर हा ईस्टर्न गुजरात आहे ना, parts of the western and central India आहे, एमपी ऑलमोस्ट एमपी आहे, छत्तीसगड आहे, हा दिसतोय, महाराष्ट्र ऑलमोस्ट दिसतोय, ऑलमोस्ट महाराष्ट्र, एक पॅच सुटलाय महाराष्ट्राचा, बाकी सर्व महाराष्ट्र कुठे दिसत आहे इन जनरल आपल्याला कुठे दिसत आहे? तसं आपल्याला थ्री मध्ये दिसत आहे, है ना. नियर अबाउट एंटायर केरला, ईस्टर्नची चिमूळ एकदम निमूळत असा ऍज अ चिरूट सोडली की बाकी सगळा Kerala. Coastal areas of Andhra and Orissa, हे बघा कोस्टल एरियाज दिसतात आहे, कोस्टल एरियाज. त्यानंतर इंडो गँगेटिक प्लेन पूर्ण आहे, इंडो गँगेटिक प्लेन पूर्ण आहे. लक्षद्वीप हा एरिया, लक्षद्वीपचा एरिया, हे कुठे आहेत? झोन थ्री. कुठे आहेत? Zone three. Zone four पाहूया. झोन फोर बघा पॅचेस मध्ये आहे काही आणि काही सलग याच्यात. नॉर्थ, नॉर्थ नदर्न पार्टला आणि हिमालय, म्हणजे हिमालयाच्या पॅरलल जर बघितलं तर हिमालयाच्या पॅरलल आपल्याला काय दिसतो? झोन फोर दिसतो. जम्मू काश्मीर आणि लद्दाख त्याच्यामध्ये आहे, बरोबर आहे, काही पॅच सोडला तर. त्यानंतर हिमाचल प्रदेश ऑलमोस्ट पॅच सोडला तर, उत्तराखंडचा एरिया पॅच सोडला तर, सिक्कीम आहे पूर्ण, parts of Indo Gangetic plain, पण कुठला इंडो गँगेटिक? वरचा, वरचा पार्ट आहे, लक्षात घ्या, आलं की नाही लक्षात? त्याच्यानंतर वेस्टर्न युपी आहे, वेस्टर्न युपी हा भाग आहे. तराई एरिया, हिमालयाच्या पायथ्याचा एरिया, हिमालयाच्या पायथ्याचा एरिया तुम्हाला दिसेल. उत्तर बिहार दिसतोय, उत्तर बिहार, नॉर्थ बेंगॉल दिसतोय, हा उत्तर बिहार, हा नॉर्थ बेंगॉल. सुंदरबनचा एरिया बघा खाली, सुंदरबनचा एरिया दिसतोय, तो आपल्याला दिसेल. कोयना एरिया ऑफ महाराष्ट्र बघा, महाराष्ट्राचा ऑलमोस्ट थ्री आणि टू मध्ये येतो, बहुतांशी तर थ्री मध्ये येतो, काही पार्ट्स टू मध्ये येतो, पण एक पार्ट जो आहे तो फोर मध्ये येतो छोटासा. तसाच नॉर्थ पंजाबचा एरिया सुद्धा आपल्याला दिसेल आणि वेस्टर्न गुजरातचा एक पॅच, पण हा सुटलेला आहे बरं, हा पॅच आहे. मग लक्षात आलं का की तुम्हाला असं दिसेल टूच्या लगतचाच थ्री आहे आणि थ्रीच्या लगत फोर आहे.
थ्रीच्या लगत फोर आहे, बरोबर आहे. पण फाईव्ह जो आहे तो फोरच्या आतमध्ये घुसलेला आहे. काही पार्ट वेगळा आहे पण काही फोरच्या आतमध्ये घुसला आहे. फाईव्ह दिसते बघा, पॅचेस है ना. वेस्टर्न अँड सेंट्रल हिमालया आहे, वेस्टर्न आणि सेंट्रल हिमालया, ईस्टर्न हिमालया पूर्णच, बरोबर आहे. काश्मीर आहे, काश्मीरचा भाग दिसतोय. हिमाचलचे काही पॉकेट्स आहेत, उत्तराखंडचा एरिया दिसतोय, नॉर्थ बिहार आहे, north eastern region complete, complete north eastern region, Rann of Kutch, वेस्टर्नला फक्त एकच भाग, वेस्टर्नला फक्त एकच भाग, and Andaman and Nicobar island, Andaman Nicobar island, Lakshadweep three, Andaman Nicobar five, Lakshadweep three, Andaman Nicobar five. लक्षात आलं का? क्लिअर? पॅचेस लक्षात आले? असे पॅचेस आले तर समजायचं फाईव्ह, आणि असा जर सलग दिसला ना हा पॅचेस आला तर फोर, आणि हे बहुतांशी भाग. क्लिअर? लक्षात आलं का? आता याच्यानंतर आपण या नकाशा वाचन असं पण करूया ज्याच्यामध्ये आपण काही शहर बघू की कोणता शहर, कारण तेही प्रश्न विचारू शकतात, कोणत्या झोनमध्ये येतात. आलं लक्षात? Clear idea? Map लक्षात राहील. पुन्हा रीडिंग करायची, वारंवार पाहायचा, आपला नकाशा बनवायचा, स्वतः नकाशा काढून ठेवायचा, जतन करायचा, जमला काम. आलं की नाही लक्षात? आणि इच्छा झाली तर पुन्हा पाहायचा. जितक्या वेळा तुम्ही पाहाल तितकं फोटोग्राफिक मेमरी झक्कास बनान आणि मग पटपट उत्तर. बरोबर आहे का नाही? यास अभ्यास करता मला माहित आहे, म्हणून अभ्यासासाठी ऑल the best.